अकोल्यात आज रामभक्तीस ओसंडून वाहणारा अद्भुत क्षण अनुभवायला मिळाला. जठारपेठेतील बिर्ला राम मंदिरात 501 विद्यार्थी विद्यार्थिनींच्या ऐतिहासिक शंखनादाने शहर गुंजलं असून यानंतर 24 तास अखंड राम नाम जपाला सुरुवात झाली आहे. अकोला शहर आज साक्षीदार ठरलं एका अभूतपूर्व आणि भक्तिमय क्षणाचा. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या नवसाकार मूर्तीच्या पुनर्स्थापनेला पूर्ण झालेल्या 10,19,520 सेकंदाच्या पावन पूर्णतेनिमित्त जठारपेठ येथील बिर्ला राम मंदिरात भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला अकोल्याच्या इतिहासातील पहिलाच विराट Shankhnaad. सकाळी 9 वाजता तब्बल 501 विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येत 50 मिनिटांचा सामूहिक Shankhnaad करण्यात आला. या दिव्यनादाने संपूर्ण परिसर रामनामाने दुमदुमून गेला. या शंखनादातून निर्माण झालेली आध्यात्मिक ऊर्जा शहरभर प्रसारित झाल्याची भावना राम भक्तांमध्ये पाहायला मिळाली. या ऐतिहासिक शंखनादानंतर तात्काळ 24 तास अखंड राम नाम जपाला सुरुवात करण्यात आली आहे. हा जप 31 डिसेंबर सकाळी 9 वाजल्यापासून ते 1 जानेवारी 2026 सकाळी 9 वाजेपर्यंत अखंडपणे सुरू राहणार आहे. नववर्षाची सुरुवात प्रभू रामाच्या नामस्मरणाने करण्याचा हा भक्तिमय सोहळा भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे. बिर्ला राम मंदिराने वर्षभर राबवलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमुळे हे मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र बनले आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अकोल्यातील रामभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आम्ही नवीन वर्षाची सुरुवात शंख वाजवून, शंखवादननी केली. शंखवादन केल्याने खूप फायदे होतात. आपली सहनशक्ती वाढते. श्वास घेताना जे तकलीफ होते ते होत नाही. आजची जनरेशन फोनमध्येच चाललेली आहे, तर ही खूप छान पद्धत आहे.
स्वतः आम्ही शंखनादाची आणि श्री आमचे उपमुख्याध्यापक श्री मल्लेकर सरांनी हे आयोजन केलेलं आहे. तर आम्हाला 15 दिवसापासून हे पांडे गुरुजी ही शंख शिकवत आहे. तर आम्ही त्या शंखात एक्सपर्ट झालो आणि शंख वाजवण्याचे अनेक अनेक फायदे आहेत. आपला श्वसन संस्था जर चांगली राहते, हार्ट अटॅकचे प्रमाण कमी होते.
वर्षाची सुरुवात शंख वाजवून केली व या शंख वाजवल्याने आपले जे गाल आहे ते चांगले राहतात आणि आपले लंग्स जे आहे ते पण चांगले राहतात.
शंखाची प्रॅक्टिस करून शंख कसा वाजतो याचं पहिले शंख न घेता सांगितलं. श्वास घ्यायचा, श्वास रोखायचा आणि श्वास हळूहळू सोडायचा.
जर हात तुम्ही हळूहळू सोडता आला तर शंख आपोआप वाजतो, शंख वाजवा लागत नाही. तुम्ही कसा श्वास सोडता याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही श्वास घेता हो तर शंख वाजणार नाही, पण जर श्वास घेतला आणि तो हळूहळू सोडला तुम्ही तर शंख आपोआप वाजतो, शंख वाजवा लागत नाही. तर असं त्यानं शिकवलं. त्या शिकण्यामुळे फायदा हा झाला की मी जो शंखवादन करतो जवळजवळ 55 वर्षापासून, तर ही माझी शंखनादाची कला ज्या म्हणतात ही ट्रान्सफर झाली 500 पोरांना. ठीक.
प्रभू रामचंद्राच्या अयोध्येच्या प्राण मंदिराला आज तिथीनुसार 2 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आम्ही 501 मुलांचा 50 मिनिटं Shankhnaad व 24 तासाचा नामजप संकल्प केला आहे व त्याची सुरुवात झालेली आहे. आजकाल नवीन वर्ष सुरू करताना युवक <clears throat> युवकी <clears throat> चुकीच्या महामार्गाने जातात, त्याला एक आपली गुढी परंपरेनुसार नववर्ष हे गुढीपाडवा आहे, त्या दिवशीच वर्ष साजरं करावे व आज 31 डिसेंबरला हा नामनाम जप करून वर्षाची सुरुवात करावी व प्रभू 500 वर्षानंतर जो अयोध्येत राम मंदिर पूर्ण झालं त्याचा एक उत्सव व्हायला आम्ही आज अकोल्यात साजरा केला व अकोला महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा 500 मुलं एकासोबत 50 मिनिटं Shankhnaad करणार हा अकोल्यात ठरलेला आहे.